कुळगाव Badlapur नगर परिषदेने मालमत्ता कर थकबाकीदारांची नावे बॅनरवर लावण्याचा निर्णय घेतला आहे. मात्र नागरिकांना सोयी सुविधा देण्याच्या जबाबदारीकडे प्रशासन कानाडोळा करत असल्याची भावना व्यक्त होत आहे. शहरातील विविध भागात पाहिले तर सर्वत्र कचऱ्याचे साम्राज्य पसरलेले आहे. अनेक रस्त्यांवर पथदिवे बंद पडले असून नागरिकांना रात्रीच्या वेळी अंधारात प्रवास करावा लागत आहे. महानगर गॅसने खोदलेल्या खड्ड्यांची दुरावस्था कायम असून त्यांची योग्य वेळी दुरुस्ती केली जात नाही. अनधिकृत बॅनर आणि पोस्टर शहरभर लटकत आहेत, पण त्यावर कारवाई होताना दिसत नाही. याशिवाय नागरिकांना पुरेसा पाणीपुरवठा मिळत नाही. nagarparishad वृक्षारोपण कराचा भरणा नागरिकांकडून घेते, मात्र प्रत्यक्षात वृक्षारोपण होत असल्याचे दिसत नाही. मग हा कर गोळा करून ठेकेदारांचेच देणे फेडले जात आहे का, असा सवाल स्थानिक नागरिक करत आहेत. ज्या पद्धतीने थकबाकीदारांची नावे प्रसिद्ध केली जात आहेत, त्याचप्रमाणे शहराच्या स्वच्छतेची जबाबदारी असलेल्या अधिकाऱ्यांची नावे आणि मोबाईल क्रमांक नगरसेवकांच्या कार्यालयासमोर तसेच चौकाचौकात लावले पाहिजेत, अशी नागरिकांची मागणी आहे. यामुळे समस्या सोडवण्यासाठी नागरिक थेट जबाबदार अधिकाऱ्यांना संपर्क करू शकतील. nagarparishad प्रशासनाने केवळ वसुलीवर लक्ष केंद्रित करण्यापेक्षा शहरातील मूलभूत समस्या सोडवण्यावर भर द्यावा, अशी नागरिकांची जोरदार मागणी आहे.
जुनं घर द्या, नवीन घर घ्या. गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती फर्स्ट होम घेऊन आले आहे सर्व बदलापूरकरांसाठी भव्य एक्सचेंज ऑफर. यामध्ये तुम्ही तुमचं जुनं घर देऊन नवीन स्वप्नातील घर बुक करू शकता. ही ऑफर अगदी लिमिटेड टाईमसाठी असणार आहे, त्यामुळे आत्ताच दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि तुमच्या स्वप्नातील घर बुक करा.